राज्यमंत्र्यांना शिक्षक संघटनेचं निवेदन. आदर्श शिक्षक समितीच्या वतीनं राज्यमंत्री महोदय यांचा सत्कार व संच मान्यता शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस बाबतीत निवेदन. आदर्श शिक्षक समितीच्या वतीनं माननीय नामदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री परभणी यांचा भव्य सत्कार करून संच मान्यता शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस बाबतीत संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे. राज्यभरातील शाळांमध्ये सदरील पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता निर्णय यामुळं राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त ठरत आहेत. या निर्णयानुसार शिक्षक संख्या कमी झाल्यावर ग्रामीण भागातील अनेक शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणांमध्ये अनेक अडथळा निर्माण होण्याची भीती व्यक्त होतीये. तसेच शिक्षण हक्क अधिनियमानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी पुरेसे शिक्षक असणं गरजेचं आहे. तरी पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्यात यावा व यावर्षीची संच मान्यता जुन्या निकषाप्रमाणे दुरुस्त करण्यात यावी अशी संघटनेच्या वतीनं विनंती करण्यात आली आहे. या निवेदनावर सोपान खताळ तालुका अध्यक्ष, शिवाजी दराडे तालुका सचिव, जिल्हाध्यक्ष दत्तराव पोले, के सी घुगे, शिवाजी माळी, सुभाष सानप, अमोल सोनटक्के, मनोज तोडकर, शिवाजी खुडे, गोपीचंद घुगे, शंकर दांडगे यासह तालुक्यातील अनेक शिक्षक यांच्या स्वाक्षरीसह विनंती निवेदन देण्यात आलेलं आहे. संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.